नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज शाही भेंडी बनवते, छान वाटते खायला आणि सोपी आहे बनवायला पण एकदम. तर मी इथे पाव किलो भेंडी घेतली, स्वच्छ धुवून ही पाणी मी पुसून घेतलं आणि असे चिऱ्या लावून घेतल्या पूर्ण भेंडीला. जर जास्त मोठी भेंडी असेल तर दोन तुकडे मी असे करून घेतले आहेत बघा. ही भेंडी मी थोडी बाजूला ठेवते आणि पहिलं मसाला बनवून घेते याचा. इथे मसाला बनवायसाठी बघा एक वाटी घेतली आहे मी, दही घालून घेते. ज्याप्रमाणे भेंडी असेल ना त्याप्रमाणे तुम्ही हे दही घ्या. इथे दोन चमचे घेतले, अजून एक चमचा घेते मी. छोटा चमचा असेल तर तीन ते चार चमचा घ्यायचा. थोडंसं मीठ घालते मी, आपल्याला नंतर पण मीठ घालायचं आहे, फक्त आता थोडंसं घालून घेते. हळद घातली थोडीशी, पाव चमचा एवढी हळद घालून घेतली आहे. हे लाल तिखट आहे, मिरची पावडर, ती पण अर्धा चमचा घालते. हे धना आणि जिऱ्याची पावडर आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि धने एक चमचा घालून घेतली आहे. थोडंसं एक चिमूटभर एवढा हिंग घालून घ्यायचं आहे. हे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. इथे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. आता मसाला आपला बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता ही भेंडी आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायची. हे भेंडी फ्राय करायसाठी बघा एक चमचाभर एवढं तेल घालून घेते. तेल व्यवस्थित असं गरम होऊ दे. इथे आता तेल गरम झालंय, त्यामध्ये भेंडी घालून घेते मी. मी तेलामध्ये आपल्याला थोडीशी अशी भाजून घ्यायची भेंडी. गॅस मध्यम ठेवते आणि भेंडी भाजून घेते. भेंडी भाजते तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. इथे मी भेंडी अशी भाजून घेतली, तेलावर परतून घेतली. हे भेंडी भाजते ना थोडंसं मीठ घालायचं, एक ते दोन चिमूट एवढं, कारण आपण मसाल्यामध्ये पण थोडं मीठ घातलंय, परत आपल्याला ग्रेव्हीसाठी पण मीठ घालायला लागेल, त्याच्यामुळे थोडंसं फक्त हे भेंडी भाजते वेळी घालायचं, पाव चमचा एवढा. आता इथे भेंडी छान अशी भाजली गेली, अशी भाजून घेतली ना मग तो चिकटपणा येत नाही नंतर भेंडीला. आता मी इथे भेंडी काढून घेते. इथे भेंडी काढून घेतली, परत तेल घालून घेते. दीड एक ते दीड ते दोन चमचे एवढं तेल घालून घ्यायचं. मी एक कांदा चिरून घेतलाय, बारीक कांदा घेतलाय असा चिरून, एकदम बारीक चिरून घ्यायचा. कांदा छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता मी कांदा लाल करून घेतला, त्यामध्ये मी आलं आणि लसूणची पेस्ट घालून घेते अर्धा चमचा. ती पण एखादा मिनिट परतून घ्यायची अशी. इथे आलं लसूण पेस्ट घातली आणि परतून घेतलं एक ते दोन मिनिटं कांद्यासोबत. आता मी मसाले घालून घेते. थोडीशी हळद घालते. हळद आपण पहिली पण घातलेली मसाल्यामध्ये, त्याप्रमाणे घालून घ्यायचं अंदाजाने. लाल तिखट घालते, लाल तिखट पण घातलेलं होतं, अर्धा चमचा घातलेला मी, आता फक्त पाव चमचा एवढाच घातलाय. हे धना जिरा पावडर घालते अर्धा चमचा आणि काश्मीरी मिरची पावडर थोडीशी घालून घेते. आता मसाले परतून घ्यायचे. एक चमचा एवढं थोडंसं अर्धा चमचा पाणी घालते, मसाले जळू नये त्याच्यामुळे. इथे थोडंसं पाणी घातलं आणि मसाला परतून घेतलाय. इथे मी एक छोटा खा टोमॅटो चिरून घेतलाय, तो घालून घेते. आपण दही पण घालणार आहोत, त्याच्यामुळे टोमॅटो जास्त नाही घालायचा, मग जास्त आंबट होईल भेंडी आपली. मी फक्त छोटासा एक टोमॅटो होता तो चिरून घेतला आणि घातलाय, नाही घातलं तरीही चालेल. आता झाकण ठेवते आणि टोमॅटो नरम होईपर्यंत शिजून घेते. ते मसाले घातले आणि मी झाकण ठेवून शिजत ठेवलेलं. छान असं तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचे मसाले. गॅस कमी ठेवायचे, नाही तर मसाले करपतील. इथे टोमॅटो शिजला गेलाय आणि छान अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. आता मी काय करते, एक मिनिट असं गॅस थोडं बंद करते. एक मिनिट फक्त मसाला थंड करून घेते. इथे आता एक ते दोन मिनिटं झाली गॅस बंद केलेला आणि जे दही आणि मसाले होते आपले ते घालून घ्यायचे. अजून मी गॅस चालू नाही केलाय, व्यवस्थित असं मिक्स करून घेते. मी आता गॅस चालू करते. मी एक ते दोन मिनिटं परतून घेते असं. इथे मसाला घातला आणि परतून घेतला. आता मी ज्या वाटीमध्ये आपला मसाला होता ते वाटी धुवून घालते थोडीशी. एक ते दोन चमचे एवढे पाणी घालून घेतलंय. व्यवस्थित मिक्स करून घेते. झाकण ठेवते आणि तेल सुटेपर्यंत शिजून घेते. दही घातलंय ना, ते शिजायला पाहिजे. गॅस कमी ठेवायचं आहे. इथे मी झाकण ठेवून शिजत ठेवलेले मसाले आणि मस्त असं तेल सुटलंय. बाजूने तेल सुटलं की आपले मसाले शिजले गेले समजायचं. तर तोपर्यंत मी बाजूला गॅसवर पाणी गरम करत ठेवलंय. मी गरम पाणी घालून घेतो. अर्धा ते एक ग्लास एवढं पाणी घालून घ्यायचंय, जशी आपली भाजी असेल ना त्याप्रमाणे. आता मीठ घालून घेते. पहिलं मी मीठ घातलं होतं आणि भेंडी भाजते थोडंसं एक ते दोन चिमूट फक्त मीठ घातलेलं. जेव्हा दहीमध्ये मसाले आपण मिक्स केले तेव्हा घातलेलं, त्याप्रमाणे आता अंदाजाने ते घालून घ्यायचंय मीठ. ते मी पाव चमचा एवढं गरम मसाला घालून घेतलाय. दोन हिरव्या मिरच्या आहेत मध्ये अशा कापून घेतल्या त्याही घालून घेते. झाकण ठेवते मी आणि उकळी काढून घेते. थोडंसं शिजून घ्यायचंय. ते पाणी घातलं आणि मी शिजत ठेवलेलं. छान अशी उकळी आली आहे. दोन तीन मिनिटं छान असे शिजून घ्यायचं मसाला व्यवस्थित असं. त्याचं वगैरे प्रमाण बघायचं, कमी वाटलं तर घालून घ्या. जी भेंडी ठेवलेली ना भाजून घेतलेली तेलामध्ये, ती भेंडी घालून घेते मी. झाकण ठेवते आणि भेंडी शिजून घेते. अशी फ्राय केली ना तेव्हा पण शिजले जाते ती, भाजून घेतो त्यावेळी पण. आता हे ग्रेव्ही बरोबर थोडीशी शिजून घ्यायची. आता झाकण ठेवते आणि मी भेंडी शिजून घेते. भेंडी घातली आणि शिजत ठेवलेली आणि मस्त आपली ही भेंडी बघा शिजली गेली आहे.
आपली शाही भेंडी तयार झाली आहे. वरून थोडीशी मी कोथिंबीर घालते. एक चमचा मलाई घालून घेते. मिक्स करून घेते. आता गॅस बंद करते आणि भेंडी काढून घेते मी. इथे बघा, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपली शाही भेंडी तयार झाली आहे. खूप छान वाटते खायला आणि सहज साधी सोपी आहे बनवायला, पण काही एवढे अवघड नाहीये. झटपट पण होते, जास्त वेळ नाही लागत. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि मलाई घालून घेते. आपली शाही भेंडी तयार झाली आहे. तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.